मराठा समाजाचा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा फायनली ह्या सगळ्या याच्यावरती आता पडदा पडला आहे आणि मराठा समाजाच्या पदरामध्ये जसं पाहिजे होतं तसं आरक्षण राज्य शासनानं पदरात पाडलंय, तेही टिकणारं. आणि त्या सगळ्या गोष्टीमुळं मराठा समाजही आनंदित आहे आणि सगळे काही ज्या गोष्टी होत्या ह्या गोष्टी सध्या ह्या सुरळीत चाललेल्या आहेत. म्हणजे आंदोलनही परत माघारी आलं, सरकारनं मागण्याही पूर्ण केल्या, सध्या राज्यही व्यवस्थित चालू आहे. पण आता खरा इथून लढा सुरू झाला आहे तो म्हणजे श्रेयवादाचा. ह्या श्रेयवादामध्येच बोलता बोलता संजय राऊतांनी शरद पवारांना पण उघडं केलंय आणि उद्धव ठाकरेंनाही त्यांनी उघडं केलंय आणि दोघांना हे उघडं करून अक्षरशः नागडं केले असं वाटतंय मला. कारण आरक्षण त्या दोघांनी कसं दिलं नाहीत, आरक्षण कसं द्यावं लागतं हे स्वतः तेच बोलून गेलेत. आपल्याला आज याच विषयावरती मित्रांनो आजचं आपल्याला विश्लेषण करायचं आहे. त्यामुळे सर्वांना प्रथमतः रामकृष्ण हरी आणि सर्वांच्या पुढे हा व्हिडिओ आणलोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, तुम्हाला मी ते प्रूफ पण दाखवत जाईन. आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कुठल्या गोष्टीचं श्रेय कुणाला घ्यायला नाही आवडत. सर्वांना वाटतं की आपण ही गोष्ट केली, आपल्याला श्रेय मिळायला पाहिजे. म्हणजे श्रेयवादाच्या लढाईतून असे अनेक मोठे मोठे कांड हे देशामध्ये होऊन गेले. श्रेयवादासाठी काय काय होऊ शकतं हे सर्व देशानं बघितलेलं आहे. अहो, लहानसं सांगतो, गणेश मंडळाला कोणी जास्तीत जास्त जर पट्टी दिली, देणगी दिली तर त्या पट्टीचं श्रेय तो छाती फुगवून घेतो आणि त्याचं नाव दहा ते पंधरा वेळेस माईकमध्ये पुकारावं लागतं. म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत श्रेय. एखाद्या वेळेस लहान लेकरू एखादं काम करतो, माझ्या लेकरानं ते काम केलं, यानं केलं म्हणून ते श्रेय त्या लेकराला द्यावं लागतं. मग लेकरू खुश होतं, लेकरू पुढलं काम करतं. म्हणजे श्रेय आहे, हे श्रेय कुणालाही तेवढंच प्रिय असतं, कुणालाही ते श्रेय केलेल्या कामाचं मिळालंच पाहिजे. तो मोबदला असतो तर मिळालाच पाहिजे. मग आता याच्यामधूनच फडणवीसांचे जे काही फोटो आहेत ते एका सर्व पेपरच्या हेडलाईनला म्हणजे फ्रंट पेजला त्या फोटो होत्या. ते शिवरा शिवाजीराजांच्या पायावरती पुष्पार्पण करत आहेत, खाली भगवा ध्वज, त्यावरती नाव आहे देवाभाऊ. ह्या सगळ्या फ्लेक्सवरून ते फ्लेक्सेस पण लागले आणि त्या फोटोसुद्धा व्हायरल झाले आणि त्या फोटो ह्या पेपर्समध्ये हे फ्रंट पेजला होत्या, मुखपृष्ठावरती होत्या. आता लोकांना या ठिकाणी फडणवीसांनी शिवरायांच्या पायावरती फुलं अर्पण केलेलं आवडलं नाही की त्यामध्ये देवाभाऊ नाव लिहिलं ते आवडलं नाही का त्या ठिकाणी शिवरायांची पूजा हे देवेंद्र फडणवीसांनी केली हे आवडलं नाही. ह्या तिन्हीपैकी नेमकं का आवडलं नाही, काय आवडलं नाही, हाच माझा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यावरती प्रश्न अनेक गोष्टी आल्या की हा पैसा आला कुठून, ह्या जाहिराती ह्या त्या. पण एक लोकांना सवय पडलेली आहे, ज्यावेळेस आपण जाहिराती करतो जाळीदार टोप्या घालून, ते जाहिरात जाहिरात असते, त्यामध्ये काहीतरी विजन असतं, किंवा ज्या आपण एखाद्या गोष्टी करतो त्या गोष्टी खरंच सगळ्या काही चांगल्या आहेत आणि ते सगळ्यांच्या भल्यासाठी आहेत. पण या ठिकाणी या शिवरायांच्या चरणावरती फुलं टाकताना हे चुकीचं आहे हे दाखवायचा प्रयत्न काही लोक करत आहेत. आणि मराठा आरक्षणाचं श्रेय यासाठीही अनेक लोक आपल्या छात्या फुगवत आहेत. मग यामध्येच संजय राऊतांना काही प्रश्न विचारले गेले. त्यामध्ये एक प्रश्न तोही होता, तो तुम्हाला मी सांगणार आहे आज. तो प्रश्न तो म्हणजे की या मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये हे श्रेय नेमकं कुणाचं, फडणवीसांचं की कुणाचं? त्यावेळेस संजय राऊत बोलले होते की यामागे जे श्रेय आहे ते श्रेय हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं आहे आणि ते का आहे, का बरं आहे, कशामुळे आहे याविषयी त्या ठिकाणी संजय राऊत हे बोललेले आहेत. मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. त्या ठिकाणी संजय राऊतांनी हा ते श्रेय तर सांगितलंच आहे, त्याबरोबरच त्यांनी हेही सांगितलंय की आमच्या लोकांनी पहिले हे केले नाही, त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, आपण त्या व्हिडिओचं विश्लेषण नंतर करूया. ठीक आहे,
की मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर होत असलेलं हे श्रेयवादाचं राजकारण आहे, कारण
श्रेयवादाच्या राजकारणाचा प्रश्नच येत नाही.
कारण जाहिरातीत फक्त देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे.
महाराष्ट्राचं सरकार किंवा कोणत्या राज्याचं सरकार हे मुख्यमंत्र्यांच्या नावानं आणि सही शिक्क्यानंच चालतं. त्याच्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात जे निर्णय झाले त्याचं श्रेय हे सगळ्यात आधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच द्यावं लागेल. त्यांच्या मनात नसतं तर ही प्रक्रिया झालीच नसती. त्यांनी ठरवलं, त्यांनी एक स्ट्रॅटेजी आखली असेल, त्यांनी काही अभ्यास केला असेल, त्याच्यामुळे मुंबईतला हा जो तणाव निर्माण झाला होता की मुंबई जी काय जाम झाली होती, तर त्यातून एक मार्ग निघाला, हे मान्य केलं पाहिजे. जरी आम्ही विरोधी पक्षात असलो आणि आम्ही सरकारचे टीकाकार असलो तरी अत्यंत एक महाराष्ट्र राज्यामध्ये अवघड प्रसंग निर्माण झाला होता, पेच प्रसंग निर्माण झाला होता, त्यातून मार्ग निघेल की नाही अशा शंका उपस्थित झाल्या होत्या. पण मुंबई उच्च न्यायालय आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी एकत्रित येऊन हा तिढा सोडवला. तिढा सोडवणं अशा वेळेला आणि तिढा विशेषतः जातीय असेल आणि आंदोलनकर्ते जर मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये असतील पूर्णपणे, अशा वेळेला कोणतं एक तणाव असतो त्या नेत्यावरती, याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून त्याचं श्रेय जे आहे हा काय याच्यामध्ये राजकारण नाही, शंभर टक्के त्याचं श्रेय हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मिळायला हवं.
तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की राऊतांनी नेमकं बोललेत काय? त्यांनी स्तुती ही देवेंद्र फडणवीसांची केली, की त्यांनी अजून काय सांगितलंय बघा, कुठलाही शासन निर्णय असू द्या, त्या शासन निर्णयावरती किंवा कुठलेही जो निर्णय असतो तो मुख्यमंत्र्यांच्या मर्जीनेच होतो आणि त्यावरती सही हे मुख्यमंत्र्यांचीच लागते. हा त्यांचा पहिला मुद्दा बरं का, तुम्ही हे मुद्दे ध्यानामध्ये ठेवा. दुसरा मुद्दा, त्यावरती अभ्यास करून तोडगा काढला गेला, हा दुसरा मुद्दा. आणि हा मुद्दा वाटाघाटी करून सगळं काय करून मिटवण्याचा प्रयत्न हा मुख्यमंत्री म्हणून हे मुख्यमंत्री करू शकतात हे त्यांनी केला, हा तिसरा मुद्दा. म्हणजे मुख्यमंत्री हे प्रश्न सहज मिटवू शकतात, मुख्यमंत्री हे करू शकतात, मुख्यमंत्र्याच्या मनात असेल तर अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणजे जेणेकरून जे काही हे लढा होता, जो काही हा मुद्दा होता आरक्षणाचा, हा फायनली मुद्दा हा राज्याचा होता, हा मुद्दा केंद्राचा मुळात नव्हताच. हा मुद्दा हा राज्याचा आखात्यातील होता आणि हा मुद्दा राज्यानेच आता मिटवला आहे. मग काही वर्षापूर्वी, अडीच वर्षापूर्वी संजय राऊतांचेच आका राज्याचे मामू त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब होते, त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये हा विचार नाही आला का की त्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं किंवा त्यांच्या मनामध्ये ह्या गोष्टी नव्हत्या? हा एक इथं महत्त्वाचा मुद्दा येतो. आणि जे आरक्षण मिळालं होतं ते आरक्षणही त्या ठिकाणी ते वाचवू शकले नाहीत. त्यामध्ये यांची उदासीनता काय आणि ते आरक्षण कसं टिकलं पाहिजे यासाठी ते कोर्टामध्ये युक्तिवाद सुद्धा करू शकले नाहीत. का करू शकले नाहीत? त्यांची इच्छा नव्हती का करायची? मराठ्यांना आरक्षण द्यायची किंवा ते ठेवायची यांची इच्छा नव्हती का? जर हे त्यावेळेस त्यांनी केलं असतं तर आता हे मोर्चे निघालेच नसते आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचा फोटो हा पेपरला आलाच नसता. त्या ठिकाणी फोटो आले असते, यांचे झाले असते आणि यांचेच फोटो हे आतापर्यंत पुढे असले असते की बुवा अमुक अमुक मुख्यमंत्र्यांना आरक्षण टिकवून ठेवलं किंवा त्यांनी आरक्षण दिलं, त्यांचं नाव आतापर्यंत असलं असतंच. हा झाला मुद्दा ठाकरे साहेबांचा. एकीकडे त्या ठिकाणी राऊतांनी बोलून डायरेक्टली ठाकरेंनाच त्यांनी टार्गेट केलेलं आहे की आमचा मुख्यमंत्री होता, त्यांची इच्छा नव्हती, ते करू शकले नाहीत, ते करू शकले असते, हे त्यांना दाखवायचं होतं. म्हणजे देवा देवेंद्र फडणवीसापेक्षा आमचा जो काही आहे मामू हा काहीच नव्हता, त्यांची इच्छा नव्हती, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि यांचा या वक्तव्याचा आपल्याला अजून एक मित्रांनो अर्थ काढता येतो तो असा, कारण मागे चार टर्म म्हणजे चार वेळेस हे मुख्यमंत्री हे आपले काका होते. मग काका चार चार वेळेस मुख्यमंत्री होतात, ते हे मराठा समाजाचे होतात आणि त्यांच्यासाठी काकांनी केलं काय? काकाची इच्छा नव्हती का? किंवा काकांना करू वाटलं नाही काय? किंवा काकांना करायचं नव्हतं? म्हणजे संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार किंवा आताचं जे आताची अवस्था जी आहे त्यानुसार जो काही मार्ग फडणवीसांनी काढला आहे तो मार्ग काकांनी का नाही काढला?
अहो जाऊ द्या, आता तर आरक्षण दिलंय, पण आता काकाने एक नवीन रान पेटवलंय. ते रान पेटवलं काय, हा जी आर चुकीचा आहे. मराठ्यांना आरक्षण हे पन्नासच्या नंतर द्या, म्हणजे पन्नास टक्क्याच्या पुढलं आरक्षण द्या. कोर्टामध्ये जावा, ते आरक्षण स्टँड करा, इकडे आर्थिक मागासले पण सामाजिक मागासले पण सिद्ध करा आणि ते सिद्ध करून आरक्षण द्या, असं काका बोलत आहेत. आणि परत हे आरक्षण टिकतंय नाही टिकतंय काही गॅरंटी नाही. कारण काय, जे काही स्ट्रक्चर आहे संविधानाचं त्यामध्ये ह्या गोष्टी मुळात नाहीतच. त्यामुळं जे आरक्षण कधी मिळणार नाही ते आरक्षण मराठ्यांना द्या हे काका आत्ता बोलत आहेत. म्हणजे त्यावेळेची काकाची तीच मानसिकता होती आणि त्यांच्यानं शक्य होतं ह्या गोष्टी, पण त्यांनी ह्या गोष्टी दिल्या नाहीत. हे संजय राऊतांना यातून म्हणायचंय का? इथं हा एक मुद्दा येतो. एकूणच बघा, बोलण्या बोलण्याच्या ओघातून संजय राऊतांनी आपण कसे रोजचं नऊ वाजता येऊन बाईट देतो, आपल्या कशा बातम्या होतात, आपण कसे विश्वप्रवक्ते आहोत, आपण कसे त्या फॅन क्लबचे एक जानेमाने सदस्य आहोत, अध्यक्ष आहोत, हे दाखवण्याच्या नादामध्ये हे संजय राऊत नेहमी आपल्याच माणसावरती शिंतोडे उडवायची कामं करतात आणि हे काम त्यांनी परत करून दाखवलंय. मुख्यमंत्र्याला जर वाटलं तर मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकतो, फक्त नियत तशी पाहिजे आणि मुख्यमंत्रीच ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, हे डायरेक्टली राऊत साहेबांनी सांगितलंय. त्यांनी वाहवा केली देवाभाऊची, पण इज्जत घातली राव मामूची आणि काकाची. एवढं यातून आपण आज आपल्याला यातून सांगता येईल. तुमचं एकूणच या सर्वाविषयी म्हणणं काय आहे खाली कमेंट करून व्यक्त व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि उद्या आपण एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. पूर्वी सर्वांना रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, वंदे मातरम.